मंडळी, काही वर्षापूर्वी अल्लू अर्जुनच्या पुष्पा या सिनेमानं बॉक्स ऑफिसवर रेकॉर्ड ब्रेक कमाई केली होती. हा चित्रपट चंदन तस्करीवरती चित्रित केला होता. आता हे रक्तचंदन नाव ऐकताच डोळ्यासमोर येतो एक दुर्मिळ आणि मौल्यवान वृक्ष. हा वृक्ष आंध्र प्रदेश, तामिळनाडूच्या जंगलात सापडतो. पण महाराष्ट्रातील एका शेतकऱ्याच्या शेतात शंभर वर्ष जुना हा मौल्यवान वृक्ष सापडलाय. या जुन्या झाडासाठी मध्य रेल्वेला एक कोटी रुपये या शेतकऱ्याला द्यावी लागली. हे एक कोटी रक्कम मिळवण्याचा प्रवासही सोपा नव्हता. एक कोटी रक्कम मिळवण्यासाठी या शेतकऱ्याला कोणकोणत्या गोष्टींचा संघर्ष करावा लागला याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया फक्त ह्या व्हिडिओमधून. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय vedh dot com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. यवतमाळ जिल्ह्यातील खर्शी गावात केशव शिंदे नावाचे एक शेतकरी राहतात. केशव शिंदे यांचं वय चौऱ्याण्णव वर्ष आहे. त्यांना पाच मुली आहेत. त्यांची पण वय पन्नासच्या वर आहेत. त्यांना एकूण दोन हेक्टर एकोणतीस आर एवढी जमीन आहे. वर्धा यवतमाळ पुसद नांदेड या नवीन रेल्वे मार्गासाठी सरकारने त्यांची जमीन संपादित करण्याचे काम चालू केले. ती रेल्वे लाईन त्यांच्या शेतातून पण जात होती आणि विशेष म्हणजे शिंदे यांच्या शेतात रेल्वे स्थानकही होणार होतं. त्यामुळे त्यांची जास्त जमीन संपादित होणार होती. त्यांच्या जमिनीत विहीर, भूमिगत पाईपलाईन, रक्तचंदनाचे झाड, आंब्याची व इतर काही झाडे होती. जमीन संपादित होण्याआधी या जमिनीचे सर्वेक्षण करायला रेल्वेचे काही कर्मचारी आले होते. त्यातील एक कर्मचारी आंध्र प्रदेशातील होता. त्यांनी शिंदे यांच्या जमिनीत सर्वेक्षण करायला सुरुवात केली. त्याने शिंदेची जमीन, विहीर, भूमिगत पाईपलाईन व आंब्याची इतर झाडे असे सर्वेक्षण केले आणि त्या रेल्वे कर्मचारीची नजर रक्तचंदनाच्या झाडावर गेली आणि तो आश्चर्यचकित झाला, कारण रक्तचंदनाचे झाड आंध्र प्रदेश, तामिळनाडूच्या जंगलात सापडते. त्यावेळी त्याने शिंदेंना सांगितलं की ह्याची कोट्यवधीमध्ये किंमत आहे. हे जेव्हा शिंदेंनी ऐकलं त्यांना आपल्या शेतात हे रक्तचंदनाचंच झाड आहे आणि याला एवढे पैसे भेटतात यावर शिंदे कुटुंबियांचा विश्वास बसत नव्हता. त्यानंतर त्यांनी यूट्यूबच्या माध्यमातून हे झाड कसं असतं याची तपासणी केली. तसेच आणखी काही जाणकार लोकांकडून चौकशी केली. तेव्हा हे झाड रक्तचंदनाचंच असल्याचं शिंदे कुटुंबियांना समजलं. त्यानंतर त्यांनी रक्तचंदनाच्या झाडाचे मूल्यांकन करून योग्य तो मोबदला आम्हाला देण्यात यावा अशी मागणी भूसंपादन अधिकाऱ्यांकडे केली. पण त्यांनी फक्त जमीन, विहीर व आंब्याची झाडे याचेच मूल्यांकन करून शिंदे कुटुंबियांना मोबदला दिला. रक्तचंदनाच्या झाडाचे व भूमिगत पाईपलाईन याचे मूल्यांकन केलेच नाही. त्यांनी शिंदेंना रक्तचंदनाच्या झाडाचं आधी मूल्यांकन करावे लागेल तेव्हाच पैसे भेटतील असे बोलले. काही वर्ष लोटल्यानंतरही रक्तचंदनाच्या झाडाचे मूल्यांकन झालेच नाही व त्यांना त्याचा योग्य तो मोबदला मिळालाच नाही. मग त्यांनी दोन हजार चौदा मध्ये जिल्हाधिकारी, वन विभाग, रेल्वे, सिंचन विभाग या सगळ्यांशी पत्रव्यवहार केला की आमच्या शेतात भूमिगत पाईपलाईन व एक रक्तचंदनाचे झाड आहे, त्याचे लवकरात लवकर मूल्यांकन करून आम्हाला त्याचा योग्य तो मोबदला मिळावा. पण त्यावर कुठलीही कारवाई न झाल्यानं शेवटी शिंदे आणि त्यांच्या पाच मुलांनी हायकोर्टात शंभर वर्ष जुनं रक्तचंदनाच्या झाडाचे मूल्यांकन होऊन व त्याचा योग्य तो मोबदला मिळावा यासाठी दहा वर्षानंतर सात ऑक्टोबर दोन हजार चोवीसला हायकोर्टात खटला दाखल केला आणि एकाच वर्षात शिंदे कुटुंबियांनी हा खटला जिंकला. त्यानंतर हायकोर्टाने कोर्टाच्या आदेशानंतर रक्तचंदनाच्या झाडाचे मूल्यांकन होऊन शिंदे कुटुंबांना योग्य तो मोबदला द्यावा असे सांगितले.
आणि झाडाचे जोपर्यंत मूल्यांकन होत नाही तोपर्यंत मध्य रेल्वेने एक कोटी रुपये मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठात जमा करावे. या संदर्भात हायकोर्टाने आदेश दिल्यानंतर रेल्वेने एक कोटी रुपये मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठात जमा केले. यापैकी शिंदे कुटुंबाला यातील पन्नास लाख रुपये काढण्याची परवानगी हायकोर्टाने नऊ एप्रिलला दिली. हे मूल्यांकन झाल्यानंतरही याची किंमत जवळपास पाच कोटी रुपये होऊ शकते असे बोलले जाते, कारण शिंदे यांनी आंध्र प्रदेशातून रक्तचंदनाच्या झाडाचे रेट मागवले. तसेच खाजगी इंजिनियरकडून देखील या रक्तचंदनाच्या झाडाचे मूल्यांकन केले. त्यानुसार चार कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये होतात. हायकोर्टाने आदेश दिल्यानंतर रक्तचंदनाच्या झाडाचे मूल्यांकन करण्यासाठी वन विभागाच्या अधिकाऱ्यांसह इतरांची एक समिती बसणार आहे. त्यानंतर उभ्या झाडाचे मूल्यांकन कसं करायचं हे ठरवलं जाईल. त्यानंतर त्याचे जे पैसे होतील ते शिंदे कुटुंबाला देण्यात येणार आहे. पण या प्रकरणात मध्य रेल्वेनेही आपली बाजू मांडली होती. मूल्यांकन झाल्याशिवाय मोबदला कसा द्यायचा आणि उभ्या झाडाचं मूल्यांकन कसं करायचं हा प्रश्न होता. त्यामुळे रेल्वेने शिंदे कुटुंबाला मोबदला दिला नव्हता. सध्या रक्तचंदनाचे झाड शिंदेच्या शेतातच उभं आहे. तसेच रेल्वे लाईनचं काम प्रगतीपथावर आहे. फक्त शिंदे यांचं प्रकरण हायकोर्टात असल्यानं शिंदे यांच्या शेतातलं काम बाकी आहे. पण मंडळी, रक्तचंदनाचे झाड हे आंध्र प्रदेशच्या तामिळनाडूला लागून असलेल्या चित्तूर, कडप्पा, कुर्नूल आणि नेल्लोर ह्या चार जिल्ह्यात पसरलेल्या पर्वतरांगांमध्ये आढळतात. जवळपास पाच लाख स्क्वेअर हेक्टरच्या परिसरात पसरलेल्या जंगलात आढळणाऱ्या रक्तचंदनाच्या झाडाची सरासरी उंची ही आठ ते अकरा मीटर असते. या झाडाची वाढ सावकाश असते, त्यामुळे त्या लाकडाची घनताही अधिक असते. लाल चंदनाचे लाकूड हे इतर लाकडांपेक्षा अधिक वेगानं पाण्यात बुडते, कारण त्याची घनता पाण्यापेक्षा जास्त असते. हीच खऱ्या रक्तचंदनाची ओळख असते. पण मंडळी, एका झाडासाठी तब्बल दहा वर्ष लढा द्यावा लागला आणि शेवटी न्याय मिळाला. पण शिंदे कुटुंबाला अंतिम मोबदला किती मिळेल व या प्रकरणावर तुमचं मत काय आहे हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.